शिक्षणातून नव्या स्वप्नांचा ध्यास घेणाऱ्या छोट्या मुलांना महानगरपालिकेच्या आयुक्ता I A S Manisha Khatri madam यांचे शुभ आशीर्वाद आणि शुभ संदेश मिळतात तेव्हा ही मुलं मोहरून निघतात. नाशिकच्या अशाच एका शाळेतील हा सुंदर प्रसंग.
उपस्थित माझे लाडके सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तुमच्या सगळ्यांच्या शाळेचे पहिले दिवस आता यावर्षी स्वागत आहे आणि मला पण इथे येऊन तुमची भेट करण्याची संधी मिळाली. आणि खूप सुंदर सुंदर स्मायलिंग फेसेस बघून असा एकदम वाटतं की ठीक आहे, आता आपण पण काहीतरी शाळेमध्ये येऊन बघू, करू, बाळासोबत बसू, त्यांच्याशी बोलू. आणि माझा सर्वांसाठी हाच एक आज मेसेज राहील की तुम्ही लोकांसाठी जे आम्ही सगळे सुविधा पुरवतोय त्यापेक्षा जास्त जे सुविधा आणि जे तुमच्यासाठी जे मेहनत घेत आहे ते तुमचे टीचर्स आहेत. त्या टीचर्सचा मान ठेवून तुम्ही चांगलं शिक्षण द्या आणि आपल्या शिक्षणात काही कमी नाही, म्हणजे काही हे नाही झालं पाहिजे, काही कमी नाही पडली पाहिजे, तर त्यासाठी तुमचे प्रिन्सिपल, टीचर्स खूप मेहनत घेणार. तुम्ही पण तशी मेहनत घ्या आणि खूप चांगले प्रकारने आपले जे काही ॲक्टिव्हिटीज इथे आहे, आता ते कम्प्युटर लॅब आहे, वाचनालय आहे, संगणक जे लॅब आहे ते आहे, बाकीचे फॅसिलिटीज आहे, तर त्याचा पूर्ण वापर करायचा आपल्याला आणि शिकायचे आहे, स्वतः पण शिका. आणि दुसरा एक आपला जे स्वच्छता जे हे असते की आपलं घर पण स्वच्छ ठेवा, शाळा पण आपण स्वच्छ ठेवू, बाहेर कुठे कचरा नाही टाकायचे. हा एक मेसेज जे आहे तुमच्या घरा घरात जे सगळे तुमचे आई वडील आहे, आई आजोबा आहे, आजोबा आहेत, त्यांच्यासाठी पण हा एक मेसेज तुम्ही जरा त्यांच्यापर्यंत पोहोचवून द्या की आपला जे कचरा आहे आपल्याला ते व्यवस्थित आपल्या डस्टबिनमध्येच टाकला पाहिजे, बाहेर रोडवर नाही टाकला पाहिजे, इकडे तिकडे नाही, कुठेच नाही टाकला पाहिजे. घंटा गाडी जी येते त्याला कचरा द्याय दिला पाहिजे. तर हा एक मेसेज तुम्ही लोक तुम्ही जे तुमचे जे घरी जे एवढे लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही इथून घेऊन जा. आणि शिक्षकांना पण माझी हीच एक विनंती राहील की तुम्ही पण हे शि स्वच्छताबाबत आपल्याला अजून खूप शिकवण्याची गरज आहे, आपल्या जे बेसिक हायजीन असते त्याबाबत, तर त्याच्यावर पण तुम्ही भर द्या. आणि all the best to all the students. तुम्ही खूप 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 तुम्हाला शुभेच्छा आणि अभिनंदन. Thank you.